सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणचे 25 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, ज्या शब्दाच्या मूळ रूपामध्ये बदल होत नाही त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 अविकारी, 2 विकारी, 3 उभयान्वयी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अविकारी. प्रश्न क्रमांक 2, तृतीया विभक्तीचे कोणते कार्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्ता, 2 करण, 3 उत्पादन, 4 अधिकरण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 करण. प्रश्न क्रमांक 3, काम करा म्हणजे येशील या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 प्रश्नार्थक वाक्य, 2 उद्गारार्थी वाक्य, 3 विधानार्थी वाक्य, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विधानार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 4, जेव्हा वाक्यात शब्दाची चमत्कृती साधली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? ऑप्शन क्रमांक 1 उपमा अलंकार, 2 श्लेष अलंकार, 3 उत्प्रेक्षा अलंकार, 4 उपमा अलंकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 श्लेष अलंकार. प्रश्न क्रमांक 5, पंकज या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्विगु समास, 4 उपपद तत्पुरुष समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उपपद तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक 6, भाऊ व बहीण या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 समाहार द्वंद्व, 2 बहुव्रीही, 3 वैकल्पिक द्वंद्व, 4 इतरत्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 इतरत्र. प्रश्न क्रमांक 7, खालील शब्दापैकी फारसी उपसर्ग असलेला शब्द कोणता? ऑप्शन क्रमांक 1 भरधाव, 2 मूठभर, 3 हरकामी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हरकामी. प्रश्न क्रमांक 8, वाक्याच्या शेवटी पूर ही अक्षर आल्यास त्यातील पूर हे अक्षर नेहमी असे लिहावे. ऑप्शन क्रमांक 1 दीर्घ, 2 गुरु, 3 लघु, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दीर्घ. प्रश्न क्रमांक 9, याची रचना अक्षर संख्येवर अवलंबून असते यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 मात्रा, 2 वृत्त, 3 छंद, 4 मात्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 छंद.
प्रश्न क्रमांक 10. तू आता झोपू नकोस हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 विधानार्थी वाक्य, 2 आज्ञार्थी वाक्य, 3 विधानार्थी वाक्य विद्यार्थी वाक्य, 4 भावार्थ वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आज्ञार्थी वाक्य. क्रमांक 11. राम धनुष्यावर बाण लाव या वाक्यामध्ये राम हे काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 सर्वनाम, 2 क्रियापद, 3 विशेषनाम, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विशेषनाम. प्रश्न क्रमांक 12. 12 राशी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 सार्वनामिक विशेषण, 2 संख्यावाचक विशेषण, 3 क्रमवाचक विशेषण, 4 गुणवाचक विशेषण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 संख्यावाचक विशेषण. प्रश्न क्रमांक 13. त्यांनी आम्हाला चांगले सांभाळले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 कर्तरी प्रयोग, 2 कर्मणी प्रयोग, 3 भाव्य प्रयोग, 4 संकरण प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भाव्य प्रयोग. प्रश्न क्रमांक 14. अवदसा आठवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक 1 विसरणे, 2 वाईट बुद्धी सुचणे, 3 नको ती आठवणे, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वाईट बुद्धी सुचणे. प्रश्न क्रमांक 15. कपाळ फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक 1 मरण पावणे, 2 वाईट बुद्धी सुचणे, 3 नको ती आठवणे, 4 दुर्दैव ओढवणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दुर्दैव ओढवणे. प्रश्न क्रमांक 17. खालचा हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? ऑप्शन क्रमांक 1 संख्या विशेषण, 2 सार्वनामिक विशेषण, 3 धातू साधित विशेषण, 4 अव्यय साधित विशेषण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अव्यय साधित विशेषण. प्रश्न क्रमांक 19. वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन क्रमांक 1 मालकीचे, 2 खाजगी, 3 वैयक्तिक, 4 सामूहिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सामूहिक. प्रश्न क्रमांक 20. सुमन या शब्दाचा अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 पुष्प, 2 बगीचा, 3 अरण्य, 4 वन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुष्प. प्रश्न क्रमांक 21. पाय या शब्दाचा अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 हस्त, 2 चरण, 3 आनन, 4 वन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चरण. प्रश्न क्रमांक 22. माणूस जेव्हा जागा होतो हे कोणाचे आत्मकथन आहे? ऑप्शन क्रमांक 1 पु ल देशपांडे, 2 इरावती कर्वे, 4 गोदावरी परुळेकर, 3 गोदावरी परुळेकर, 4 दया पवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी परुळेकर. प्रश्न क्रमांक 23, नवरात्र या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 द्विगु समास, 3 द्वंद्व समास, 4 तत्पुरुष समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 द्विगु समास. प्रश्न क्रमांक 24, महादेव या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 द्विगु समास, 3 द्वंद्व समास, 4 तत्पुरुष समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक 25, मुलाने पपई खाल्ली या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 समापन कर्मणी, 2 पोरांकर्मणी, 3 भावे प्रयोग, 4 कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 समापन कर्मणी प्रयोग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.